मुलींचे कॉटसेट केवढे मस्त वाटतात. मुलींचे कपडेच छान आहेत बघा, मुलांचे काय नाही. 8:30 वाजलेत, 8:30. आणि अजून माझे मोदकच चाललेत. आता असे झालेत, दिसतात का? आणि कोण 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 प्रचाराला येत चाललंय बघ, याचंच काय चाललंय, झोपले. तर आम्ही आलो, 3:30 वाजले. आम्ही सीता कॅम्पला गेलेलो, बघितलं असेल. आणि मस्त सगळं भरले तिथं. 3:30 वाजले, आत्ता आम्ही जेवणार, बाबा मी. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, इकडचा अभिषेक झाला, मंदिरातला अभिषेक झाला. आता मिसळ बनवायला घेतले. मग मिसळ पाहिजे बाबांना, तर कालच मी मटकी आणि मूग भिजायला टाकलेलं, तर आता बनवून घेते. कोण आलं आहे? भाऊजी आले आमचे. चला मंडळी, तयारी तर झाली माझी. आणि नित्यांशला पण आंघोळ करून झोपवलं आहे. गौरांचा मसाले भात केला आहे, चिक्की दिले दोन त्याला. डब्बा रेडी आहे, त्याची तयारी केली. जेवण पण रेडी आहे. इथं मिसळसारखं बनवलं आहे, इथं मेथीची भाजी आणि इथं भात आहे. सगळं रेडी आहे. वाजले 11:45. 12 वाजेपर्यंत आम्ही निघतो. आता आईंचं काय माहिती नाही, आज इंजेक्शन द्यायचं आहे असं वाटतंय मला. मग आता काकी पण येतात. आम्हाला जायचं आहे बाहेर, थोडंसं पर्सनल काम आहे. बाबा, मी आणि काकी चाललो. आई असते तर मग आई गेलो असतो, पण काकींचा ना फुल सपोर्ट होते, म्हणजे सगळ्यांमध्ये सोबत येतात किंवा कुठं बोलवलं की लगेच येतात. बरं वाटतं, म्हणजे असं एकदम घरातल्यासारखं. आणि खोकला आणि सर्दीने तर पुरी हालत बेकार केले माझी. आता संध्याकाळी ना मस्त विक्स वगैरे घेऊन वाफ घेते. आता ये ये तोंडाला वगैरे लावतो ना ते, त्याच्याने मला फरक नाही पडला. नित्य जेव्हा पोटात होता ना माझ्या, तेव्हा मी वाफ घेतलेली यांनी दिलेली, गरम पाणी असं मस्त त्यात विक्स टाकलेला, मस्त वाफ घेतलेली, त्याच्याने खूप बरं वाटलेलं मला. तर तशीच वाफ घेणार आहे. आता आम्ही थोड्या वेळात निघू. सगळं झालं आहे. आता भाऊंना सांगेल मग गौराजला स्कूलमध्ये सोडायला आणि मग आम्ही निघणार. एक कुठलं काम आहे ते करू. सोनाराकडे गेल्या गेल्या काकासारखा ब्रेसलेट मला द्या बोलतोय. काय येड लागले काय माहिती. मला पण नाही आवड सोन्याची एवढी, पण बाबा बनवतात म्हणून, नाही तर मला नकोच होता गळ्यात.
आपल्याला किती वेळ बरं वाटतं. जेवल्या?
सीता कॅम्पला आलो होतो आम्ही. सीता कॅम्पला बांगड्या बिंगड्या एवढ्या भारी ना, खूप मस्त. कपडे बिपडे तर एकदम छान. ते मुलींचे कॉट सेट बघा, मुलींचे कॉट सेट केवढे मस्त वाटतात. मुलींचे कपडेच छान आहेत बघा, मुलांचे काय नाहीत.
मुलींचे कपडे चांगले असतात.
तर आम्ही आलो, 3:30 वाजले. आम्ही सीता कॅम्पला गेलेलो, बघितलं असेल. आणि मस्त सगळं भरले तिथं. 3:30 वाजले, आत्ता आम्ही जेवणार. बाबा, मी, कोळंबकर काकी पण गेल्या. कोळंबकर काकी thank you बोललो आणि मी नंतर सांगेल तुम्हाला कशासाठी गेलेलो ते. तर आता बाबांना जेवण देते आणि मी घेते एका साईडला जेवायला. भूक लागली. मी तर सकाळपासून काहीच नाही तिथं, तर नुसतं असं कसा सुकत होता. आता बाबांजवळ खेळतोय तो नित्यांश. मग जेवता जेवताच त्याला झोपवते पहिला. चलो, आता हे पण येतील, टाईम आहे समजा अजून. तर ना आम्ही गेलेलो एक कामासाठी, तर ते तुम्हाला दाखवते मी. पण आईंना पण चप्पल पाहिजे होती, म्हणून बाबांनी आईंना एक घेतली, मला पण घेतली. जे घेतात ना ते सगळं बाबा सेम घेतात, म्हणजे तिला घेतली तर मला, मला घेतली तर तिला असं. तर मी ही अशी चप्पल घेतलेली आहे. आईंची आणि माझी सेम आहे. त्याच्यात थोड्याशा व्हरायटी होत्या, पण मला नाही आवडल्या. मग ही माझ्या पायाला चांगली दिसली. कलर पण आईंच्या आणि माझ्या याचा सेम आहे. तो गोल्डन होता पण एकदम वेगळाच वाटत होता, त्याच्यामुळं ती नाही घेतली. ही अशी पायाला जास्त हिलवाली नाही घेतली. आईंची छोटी साईज आहे, माझी मोठी साईज आहे. तर मला अशी चप्पल घेतली. तिघींना पण घेतली आम्हाला चप्पला. आणि तिच्यासाठी परकर घेतली आणि मला पण एक परकर घेतला. तिला आता साखरपुड्याला, लग्नाला, दीपालीला घ्यायला लागतात ना इथून, तर मग ते घेतलं. तिची परकर आहेत याच्यात. बाकी काय नाही घेतलं. काकींनी भाजी वगैरे घेतली. आता वाजले 4:30, 4:45 वाजायला आले. आत्ता जेवणाला सुरुवात करते. चपात्या बनवते, मोदक बनवायचे आहेत, मुगाचं कालवण तर आहे आणि खिचडी भात टाकते. खिचडी भात टाकते जरासा, मोदक आणि हे भेंडी आणतात वाटतं, भेंडी बनवते. नाही आता मी बोलतो ते पनीर आहे ना, पनीर मसाला बनवते, तर त्यांना भेंडी पाहिजे, मग भेंडी बनवते, भेंडीची भाजी. हा झोपलाय मस्त, तोपर्यंत माझं उरकून घेते. आता हे परकर वगैरे जरा ठेवायचे. आता पिशवी सध्या राहू दे बाजूला, पहिले मी हे करून घेते, माझं जेवणाचं बघते. तर आता मगाशी लस्सी घेतलेली बाबांनी, तर ती पिते थोडीशी, याला ठेवले गौरांशला. आणि भेंडी घेऊन पण आले आणि भेंडी कापतात पण.
आता याला खोबरं किसून कोण देणार मला?
कशाला खूप?
ओ मोदकला.
बाबा.
अय्यो पाव
साईला सांग ना, साई आहे ना.
किसताय.
किती दुखते ती बघ आणि साईला सांग.
किसायचं.
किसून मिक्सरला लाव.
हा, मग आता
नवीन नवीन प्रकार बनवतो मोदकाचा.
मिक्सरलाच लावायला लागतील. नाही मग नवीन म्हणजे आता ते जरा बारीक होतील, पण जी मजा असं किसून असते ना ती दुसऱ्यात नसते. बरं आता
तू काय कर, गूळ पण मिक्सरमध्येच टाक, म्हणजे ना एकदम हटके तर हटकेच, एकदम डायरेक्ट दुनियासे हटके.
नको नको नको, तेवढी हटके बिटके नाही करायची मला, तुमची रेसिपी नको आहे.
अरे गणपती बाप्पा पण बोलले पाहिजे, क्या बात है, बढिया बनाया.
अरे बाबा नको नको, माझी मी करते. याच्यातच कशाला टाकतात? पाणी असला असलेलं तर.
कुठं आहे पाणी बघ खाली. नाही पाणी.
कुठं आहे काय, कुठं आहे?
नाही पाणी.
चाळणीत ठेवा, चाळणीत. कापून देतात, एवढी मेहनत वाचते. मला अजून खूप बनवायचं आहे मोदक, आलूवडी, चपाती आणि बघू थोडंसं वरण बनवेल मी. आता हे संपणार मुगाचं. खिचडी भात. चला बाबा, 4:45 वाजले, फटाफट फटाफट बनवते. तर आता ना कोणतं काम करू आणि कोणतं नको असं झालंय मला, म्हणजे एकदम हे झाल्यासारखं झालं, काय करू काय नको. नाहीतर एवढ्याला माझं सगळं काम झालं असतं. हे करू का ते करू, ते करू का हे करू. आता भेंड्याची भाजी तर मगाशीच झाली, चपाती आता करायला घेतल्या तर वाजले 7:15 आणि खिचडी भात आता टाकलाय. मगाशीच आलूवडीसुद्धा केली, ती पण झाली आलूवडी. आता चपात्यांचा चाललाय कारभार. चपात्यांचं पीठ झालं चिकट. अजून मोदक बाकी आहेत. मोदकचा ते नारळाचा आता किस्ता नाही येत, ते गुड्याला येतं किस्ता, गुड्ड्या आलेली मगाशी, पण त्याच्या अगोदर तुम्ही नारळाचं फोडून टाकलं त्याच्यामुळं. आणि एका साईडला आमच्या नित्यांशला झोप आली, काकाने घेतलंय त्याला. किचनवर एवढा पसारा आहे ना, काय सांगाय बघा, कुठलं कुठं काय काय एवढा पसारा. आता जाऊ दे, तोंड नाही धुतला मी, फक्त केस विंचरलीत बस. आता काय मला शूट करायला पण नाही भेटत, कारण खूप घाई गडबड आहे सगळी. 8:30 वाजलेत, 8:30, आणि अजून माझे मोदकच चाललेत. आता असे झालेत, दिसतात का? आणि कोण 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 प्रचाराला येत चाललंय बघ. याचंच काय चाललंय, झोपलेला उठला.
तर चालू आहे. या वेळेला गौराज 0 मार्क आणणार आहे. आवाज बघा माझा, सर्दी जो गेले मला वाफ घ्यायचे. हे बघा याची घाई बघा फोन घ्यायला. हा तर फोनसाठी बरोबर पुढं आला कसा. आ हो बघ ना, बघ ना, फोनसाठी पुढं आला. हाय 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 हाय. फोनसाठी पुढे येते बघा. हा ये ये,
Cutie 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 cutie.
काय रे, ये घे, जा जा घे जा जा. सोड त्याला, जाऊ दे ना गौराज, सोड तू खा जा
त्याच्यामध्ये योगी एवढा गोर लागतोय ना, मला वाटतं याला पप्पी दे. थांब, पप्पी पप्पी एक पप्पी.
जा जा घे जा.
अरे मम.
गौराज झालं, गौराज झालं, गौराज झालं. जा जा जा. फुल प्रयत्न, फुल प्रयत्न आहे फोनकडे यायला. खाली नाही का तोंड लावायचा. जावा जावा जावा. आरे वा, आरे वा, आरे वा, खाली कशाला तोंड. जा घे घे घे. तोंडाला चटोरी झाली, चटोरी. हे आमचं ढोंबू बघा, हे ढोंबू अशी घेऊन कामं कशी व्हायची. हा मला काम आहे, ओटा पुसून घेतलाय, अजून मला भांडी घासायचे, झाडू मारायचंय, मोदक अजून शिजतात. मी बी जेवण घेतलं फक्त. आता मी नैवेद्य वगैरे दाखवून येईल. पुजायचा तर काही उपवास पकडलेला नाही, त्याच्यामुळे पुजायला नाही. भांड्यांचा ढिगारा पडलाय, झाडू मारायचं आहे, कपडे टाकायचे आहेत. याला पहिलं झोपवते है ना. असं घेऊन कसं व्हायचं बबला. अरे बबला शोनू, ए शन्नू, शोनूला असं झाकायला लागेल. नंग पंगू शोनू आमचा, नंग पंगू शोनू आहे, नंग पंगू. घेऊन घेऊन आता झोपवते. घेऊन काय म्हणा, घेतल्या घेतल्या भांडी लावते आणि मग झोपवते. म्हणजे आवाज भांड्यांचा तर एवढा ढिगारा पडलाय ना, म्हणजे ढिगारा पडलाय भांड्यांचा. आता मला आवरायचंय आता.
तर याला झोपवल्याशिवाय मला काय आवरायला भेटणार नाही. मंदिरात पण जायचंय, पण अजून मोदकच शिजतात आमचे. सगळं लेट झालं आज. ए साठ बाबा, चल चलो. मंडळी, तर व्लॉगची एंडिंग घेता घेता वाजलेत किती? 11:45. आणि ही लोक लेट आली, आईंना बघायला गेलेले, म्हणजे उद्या इंजेक्शन देणार आहेत त्यांना आणि मग संध्याकाळी सोडतील उद्या. तर बाबा आणि हे गेलेले बघायला, तर ते आले बघून. मग बाबांना जेवण दिलं. मला तर समजतच नाही घड्याळातलं काटं कसं फिरतात फटाफट फटाफट, काय लक्षातच येत नाही. आम्ही काहीतरी 12:30 वाजता गेलेलो दुपारी, ते 3:30 वाजता आलो घरी. आणि आता जे 4 वाजल्यापासून जे सुरू केलेलं ते 12, 11:45ला संपलं आहे. ते पण भाऊ होते घरात म्हणून. आता मला वाफसुद्धा घ्यायची, तिथं वाफ घ्यायला टाईम नाही. आता विक्स बघायचं आहे. आता आवाज कसा तुम्हाला येते काय माहिती, माझं तर असं वेगळा असं नाकातल्या नाकात एकदम जाम झालं आहे नाक. आणि खोकला थोडासा कमी झालाय. कसं बोलू काय समजतच नाही मला. 11:45 वाजले आता. नित्यांशला पण झोपवलाय. तर व्लॉग एंड करते. खूप छोटे छोटे व्हिडिओ येतात, पण काय करू, कामच एवढं असते ना, म्हणजे कामात एवढे गुंग होतं आहे की मला असं वाटतं की पहिला काम करावं. मला असं जेवलं नाही तर चालेल, पहिलं माझं काम होऊ दे, मग काम झाल्यावर मी बसून जेवेल, असं असते माझं. तर मला असं वाटतं की कधी काम होते, कधी काम होते, त्याच्या ह्याच्यात मग व्लॉग करायची सुद्धा इच्छा होत नाही माझी. आता उद्या लादी वगैरे पुसायची, बघू मला कसं भेटते. उद्या शाळा आहे याची. तो आमचा लादी पुसायचा मॉप खराब झाला आहे. आता मी पुढं नाही बोलत, आता मी थोडीशी वाफ घेते, बघते. तर टाईम आहे थोडासा, जाऊ दे आता, वाजलेत तर वाजलेत. हा झोपलाय, दोघं पण झोपलेत. तर मी पहिला वाफ घेते, कारण आवाज म्हणजे मी बोलते ना तर माझं मलाच वेगळंच वाटतंय. तर आजचा व्लॉग इथं सेंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि आता आमच्या साखरपुड्याची तयारी बेत चालू झालेली आहे. जसं आता थोडं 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 चालू झालं. आता हॉल बघायचा चालू आहे तो लग्नासाठीचा. नित्याची केस बघा कशी केलीत, पुरी काढून टाकली माझी केस. तर आता साखरपुड्याची तयारी चालू झालेली आहे.